कोपरगाव तालुक्यातील शिरसगाव येथे हजरत बापूजी साहेब उर्फ मोठे बाबांची यात्रा संदल मिरवणूक जल्लोष साजरी कोपरगाव तालुक्यातील पूर्व भागात असलेल्या शिरसगाव येथे गावचे ग्राम दैवत ग्रामदैवत बापूसाहेब मोठे बाबा यांच्यावरून संदल दिनांक सोळा एप्रिल रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला याचे खास वैशिष्ट्य म्हणजे गावातून संदलची मिरवणूक करत डीजेच्या तालावर फटाक्याची आतिषबाजी करत ग्रामस्थांनी मिरवणूक संपन्न करण्यात आली या कार्यक्रमासाठी पटेल ट्रान्सपोर्ट कंपनीचे मालक आसिफ हरुण पटेल तसेच पटेल ट्रेडिंग कंपनीचे सर्वे सर्व इरफान गुलाब पटेल प्रसिद्ध व्यापारी पटेल पटेल अध्यक्ष सलीम मुस्लिम विशेष परिश्रम घेतले होते यावेळी मिरवणुकीत कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून कोपरगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक स्टेशन कोळी यांच्या आदेशाने हेड कॉन्स्टेबल निजाम शेख पोलीस कॉन्स्टेबल राजू शेख यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता यावेळी संदर मिरवणूक झाल्यानंतर महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले होते या प्रसंगी शिरसगाव येथील ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते